नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि रविवार स्पेशल मी मटण थाळी बनवली होती. मस्त अशा सोप्या पद्धतीने अगदी मटण कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे. काही ठिकाणी आठवड्यातून 2 ते 3 वेळा नॉनव्हेज घरी असतं आणि रोज त्याच त्याच पद्धतीने तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर माझ्या या पद्धतीने एकदा मटण बनवून पहा. अगदी अप्रतिम चवीचं भन्नाट असं मटण सुक्कं मी बनवलं आहे. मस्त तर्रीदार रस्सा, अगदी कोल्हापूर पद्धतीने तांबडा रस्सा बनवला आहे, पण माझ्या पद्धतीने बनवले आहे आणि ही पद्धत तुम्हालाही खूप आवडेल. त्याप्रमाणे एकदा नक्की ट्राय तर करून बघा. चला तर मंडळी, करूया सुरुवात. इथे 1 किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मटण आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये पटकन होतं. मंडळी, काही जण असं म्हणतात की पातेल्यामध्ये मटण शिजलं की चवीला होतं, कुकरमध्ये त्याची चव जाते, पण तसं काय नाही. पातेल्यामध्ये आणि कुकरमध्ये चव मात्र एकसारखीच होणार. फक्त कुकरमध्ये झटपट होतं, खूप वेळ नाही लागत शिजण्यासाठी मटण. चला तर मग कसं करायचं मी तुम्हाला सांगत आहे. कुकरमध्ये मी एकच पळी तेल घातलेलं आहे, जास्त नाही तेल घालायचं कारण मटणालाही तेल सुटतं. एक कांदा मी बारीक चिरलेला टाकला आणि तो चांगला परतून घेतला. स्वच्छ धुतलेलं मटण सगळं त्यामध्ये टाकून 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं. मटणाला जे अंगचं पाणी सुटतं ते पाणी पूर्ण आटवून घ्यायचंय. पाणी पूर्णपणे आटवून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे. छान असं परतून घेतलं. मटणाला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचंय. मस्त तेला मिठात आणि हळदीत मटण परतलं गेलं. सुक्यामध्ये मटणाला चव खूप छान येते. मटणामध्ये छान असं मीठ आणि हळद मुरलेलं असतं. आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी करून टाकायचं आहे. मटण बुडेपर्यंत यामध्ये मी पाणी टाकलं. लगेचच कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या मंद आचेवर मी दिलेल्या आहेत. तुमच्या कुकरप्रमाणे तुम्ही शिट्टी देऊ शकता. मटण मात्र मस्त गरगरीत शिजतं, खूप काही वेळ लागत नाही किंवा तुम्हाला आवडते तसं हवं तसं मटण तुम्ही शिजवून घेऊ शकता. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपल्याला कांदा खोबरं काहीच घ्यायचं नाही. मोठे 2 चमचे मी जिरे घेतलेले आहेत इथे. माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. जिऱ्याचा मात्र भरपूर वापर करायचा आहे, त्यामुळे 2 चमचे मी जिरे घेतलेले आहेत मोठे. मी हातानेच अंदाजाप्रमाणे घेतलेला आहे, तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. एक गड्डा लसणाचा लसणाच्या पाकळ्या न काढता त्यामध्ये घातलेला आहे. भरपूर हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे, देठा सकट घ्यायचा आहे. जवळपास अर्धी जोडी कोथिंबीर आहे. 5 ते 6 लालसर टोमॅटो घ्यायचे आहेत. टोमॅटो मी कट करून घेतलेले आहे. पाणी न घालता हे वाटण करायचं आहे. पाण्याची आवश्यकताही नाही भासत, कारण टोमॅटोमुळे आपलं वाटण छान असं बारीक होतं. याप्रमाणे वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे. बघू शकता आपला ग्रीन टोमॅटो मसाला तयार आहे. आपल्याला मटण रस्सा आणि मटण सुक्के ह्या मसाल्यातच करायचा आहे, त्यामुळे मसाला तुम्ही जास्तही करू घेऊ शकता या पद्धतीने. टोमॅटो मात्र 5 ते 6 मोठे घ्यायचे आहे, बारीक कट करून घ्या. वाटण आपलं तयार आहे. मटणही आपलं शिजलं आहे. बघू शकता कुकर थंड झाल्यावर मी झाकण काढून दाखवलं आहे. मटणाच्या स्टॉकपासून आपल्याला रस्सा आणि मटणापासून सुक्के बनवायचं आहे आणि रस्सा आपला तयार आहे.
आहे तुम्हाला. आहे.
तुम्ही लहान मुलांना भातासोबत खायलाही काढून घेऊ शकता. चला तर मंडळी, सुक्के करायला घ्यायचं आहे. त्यासाठी एका टोपामध्ये 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट आपल्याला घालायचा आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलंमध्ये ही पेस्ट अशी बारीक करून घेतलेली आहे रस्स्यासाठी आणि सुक्यासाठी.
आहे.
केलेलं वाटण यामध्ये घालून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला परततानाच यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 मिनिटभर छान असा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1 चमचा हळद आणि 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे ही कोल्हापुरी चटणी आहे ते घातलं आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. वरून मी 1 चमचाभर इतपत मटण मसाला घातलेला आहे. हा मसाला मी घरी बनवलेला आहे, तुम्ही तुमच्या घरचा मसाला वापरू शकता. त्याचबरोबर किचन किंग मसाला आणि मटण मसाला घालायला विसरू नका. मसाला आणि चटणी 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर शिजलेलं मटण यामध्ये आपण घालायचं आहे. मसाल्यामध्ये मटण छान असं परतून घ्यायचं. मटण आणि मसाला मस्त असं एकजीव होण्यासाठी आणि छान असं शिजण्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी घातल्यानंतर छान असं सगळं परतून घ्यायचं आणि 1 मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला मटण छान शिजवून घ्यायचं आहे. मटण तर आपलं शिजलेलं आहे, पण आपल्याला मटणामध्ये मसाल्याचा आणि चटणीचा अर्क उतरवण्यासाठी आपल्याला छान अशी प्रोसेस करायची आहे. त्यामुळे सुक्यातील मटण खूप टेस्टी लागतं. मंद आचेवर झाकण ठेवून मटण आपलं छान शिजवून घेतलं आहे. बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे. मस्त असं मसाल्याला तेल सुटले की समजून जायचं आपलं छान असा मसालाही शिजला आहे आणि मटणही छान मुरलं आहे मसाल्यामध्ये. अशाप्रमाणे तुम्ही कोणतंही मटणाचं सुक्कं केलं तर चविष्ट होतं. मटणाचं सुक्कं तर आपलं झालं, पण आपल्याला मटण रस्साही करायचा आहे अगदी कोल्हापुरी पद्धतीने तांबडा रस्सा. तर तांबडा रस्सा करण्यासाठी आपल्याला पातेल्यामध्ये 2च पळी तेल घ्यायचं आहे. चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट छान अशी कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं आणि केलेला ग्रीन टोमॅटो मसाला यामध्ये घालून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला मात्र आपल्याला 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचा आहे. कधीही आपल्याला मसालेदार पदार्थ करायचे असले तर त्याचा कच्चा वास जाईपर्यंत मसाला छान असं परतून घेतलं की भाजी आमट्या खूप चविष्ट होतात. आणि मसाला छान परतला गेला की भाजीला किंवा आमटीला त्या मसाल्याचा कच्चा वासही येत नाही. त्यामुळे मसाला मात्र आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. 1 चमचा हळद आणि कोल्हापुरी चटणी 2 चमचे घातलेले आहेत यामध्ये. आपण केलेला अळणी रस्सा म्हणजे मटणाचा स्टॉक यामध्ये ओतून घ्यायचा आहे. सगळा अळणी रस्सा आपण यामध्ये ओतला आहे. जर तुम्हाला तुमच्या घरी लहान मुले असतील तर तुम्ही तो अळणी रस्सा मुलांना पिण्यासाठी किंवा भाताबरोबर देऊ शकता. हा रस्सा पातळच खूप छान लागतो. घरी बनवलेला मटण मसाला मी घातलेला आहे. मंडळी, तुम्ही या ठिकाणी तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला किंवा किचन किंग मसाला 1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा घालायला विसरू नका. रस्सा तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवाय त्याप्रमाणे तुम्ही कोमट पाणी करून यामध्ये घालू शकता. रस्स्याला छान कड आला आहे, उकळी आली आहे. 1 मिनिटभर छान असा रस्सा खळखळून उकळून घ्यायचा. रस्सा उकळेल तसा मस्त असा कट येतो, म्हणजेच तांबड्या रश्श्याला छान अशी तर्री येते. मस्त असा कोल्हापूर पद्धतीचा तांबडा रस्सा आपला तयार आहे. तुम्हाला रोज रोज तुमच्या पद्धतीचं मटण करून खायला कंटाळा आला असेल तर माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. मस्त अशा माझ्या पद्धतीने केलेल्या ग्रीन टोमॅटो मसाल्यामध्ये मटण सुक्की आणि मटण रस्सा कसा केला तो मी तुम्हाला दाखवला आहे. अगदी रोज रोज कोणतीही वाटणाचा झंझट न करता अशा साध्या सिंपल वाटणामध्ये तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा मटण. तर मंडळी, ग्रीन टोमॅटो मसाल्यामधला मटण सुक्का आणि मटण रस्सा कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. याची चव मात्र तुम्हाला तुम्ही स्वतः केल्याशिवाय कळणार नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली ती.
जर तुम्हाला मटणाच्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या रेसिपी हवे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला शेअर करेन आणि मला खूपच आवडेल. तर मंडळी भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.